नमस्कार, gargis collection आपलं स्वागत आहे. आजच्याही व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षातच आलं असेल बघितल्यावरती, बनारसीचा एक मी पॅटर्न घेऊन आलेली आहे. क्लासी ट्रेंडी असा पॅटर्न आहे. बटवा म्हणजे पोटली बॅग्स म्हणतो तशा आहेत. म्हणजे आता वेडिंग सीझन चालू आहे, त्यामुळे वेडिंग सीझनमध्ये रिटर्न गिफ्ट देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. पहिल्यांदा एक पॅटर्न बघूया आपण कसा आहे तो, त्यानंतर मी तुम्हाला क्वांटिटी सुद्धा दाखवणार आहे. रेडीमध्ये क्वांटिटी आहे. पहिल्यांदा असा हँडल आहे बघा, म्हणजे असं तुम्ही बॅग्स कॅरी करू शकता. खूप सुंदर आहे आणि कपॅसिटी खूप छान आहे. पॅटर्न बघूया. हा बघा, असं उघडल्यावरती हे पूर्ण बनारसी असं फॅब्रिक आहे. मोराची पिसं अशी आहेत बघा त्यावरती, आणि त्यावरची कपॅसिटी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, कपॅसिटी खूप सुंदर आहे. आतमध्ये लाइनिंग पण खूप छान आहे. व्यवस्थित सगळं मेकअपचं सामान वगैरे किंवा 200 ml ची बॉटल वगैरे व्यवस्थित राहील अशी कपॅसिटी आहे. बेसही त्याला दिलेला आहे. पॅटर्न खूपच सुंदर आहे बघा. आणि त्याचे स्टॉक पण इकडे बघा, स्टॉकही रेडी स्टॉक, खूप रेडी स्टॉक आहे. म्हणजे प्रत्येक कलरमध्ये स्टॉक रेडी दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला रिटर्न गिफ्ट करण्यासाठी 50, 100, 200 कितीही पीसेस हवे असतील तरी अवेलेबल होऊ शकतील. हा बघितला तर तुम्ही, खूप सुंदर आणि ट्रेंडी असा पॅटर्न आहे. Banarsi, pure Banarasi fabric use केलेला आहे. त्यामध्ये कलर्स बघा, आता कलर्सही खूप सुंदर आणि छान आहेत सगळे कलर्स. प्रत्येक कलरवरती असं वेगवेगळं डिझाईन आहे. यावरती मंडला आर्ट असं केलेलं असं डिझाईन आहे. हे सुद्धा तसंच आहे. बेबी पिंक कलर आहे. हा पूर्ण असा बॉटल ग्रीन कलर म्हणतो तसा आहे किंवा मेहंदी ग्रीन. ह्यावरचंही डिझाईन बघा, ऑरेंज कलरमध्ये आहे. हा एक डार्क ब्लू कलरमध्ये येईल. हा एक राणी पिंक कलर आहे. सगळेच कलर खूप सुंदर आहेत. हा ब्लॅक कलरमध्ये येईल. ही एक अजून एक डिझाईन्स आहे, राणी पिंक कलरमध्ये आहे. असा सिल्वर व्हाईट कलर असा आहे. परत बेबी पिंक कलर एक आहे. हा गोल्डन मध्ये आहे. आणि हा एक ग्रीन शेड अशीच आहे, मोरपिशी ग्रीन शेड अशी आहे. तुम्ही एकदा नजर टाका सगळ्या शेडवरती आणि खूप सुंदर आहे. वेडिंग मध्ये सुद्धा रिटर्न गिफ्ट करण्यासाठी बेस्ट आहेत. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल.